इन्स्टावरची ही पोस्ट खरंच माझ्या मनाला खूप लागली, तुमच्याही लागेल. ती पोस्ट होती एका महिलेची, जिने खूप कमी वयात कॅन्सरसारख्या आजारामुळे तिचा जीव गमावला. तिच्याकडे सगळ्याच सुखसुविधा असताना, पैसा, चांगलं रिलेशन, चांगलं कुटुंब असताना सुद्धा आयुष्य एका आजारपणाने उद्ध्वस्त केलं. तिने शेवटच्या क्षणी जे शब्द बोलले ते खूप मनाला लागून गेले. तिने लिहिलं होतं, तिने संदेश दिला सगळ्या महिलांना की आपण सगळं आयुष्य धावपळीत, कुटुंबासाठी, सुखासाठी, आनंदासाठी जगतो, मात्र स्वतः स्वतःच्या इच्छा, स्वतःच्या आकांक्षा सगळं विसरून जातो. एक ऑस्ट्रेलियन ऑथर यांनी जे लास्ट स्टेजला असतात किंवा ज्यांचे शेवटचे दिवस असतात त्यांच्यावर एक रिसर्च केलं. त्या व्यक्ती मरणाची भीती त्याला नसते, एक रिग्रेट असते मनात की काश मी माझं आयुष्य जगलं असतं, काश मी माझे स्वप्न पूर्ण करू शकले असतं, माझ्या मित्रमैत्रिणीसोबत मी आयुष्य घालवलं असतं, काश मी माझे स्वप्न पूर्ण करू शकले असते. पुन्हा एक पोस्ट की तो आयुष्यभर इतरांसाठी धावपळ करत राहिला, शेवटी मात्र एकटाच जळत राहिला. अंगावर अगदी काटे उभे करणारी ही पोस्ट होती. फक्त पाच मिनिटं विचार करून बघा की आपलंही असंच होतंय का? दगदगीच्या आयुष्यामध्ये इतरांची स्वप्न, इतरांचे आनंद, इतरांच्या इच्छा, मुलांची स्वप्न, कुटुंबाची जबाबदारी या सगळ्या धावपळीमध्ये स्वतःला आपण विसरून चाललेलो आहोत. स्वतःचा आनंद, स्वतःची स्वप्न, स्वतःच्या छोट्या छोट्या इच्छा, जिथून आपल्याला आनंद मिळतो त्या सगळ्या आपण विसरून विसरून जाऊन दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांच्या सुखासाठी आयुष्य जगत आहोत. जेव्हा वयाच्या शेवटचा टप्पा येतो तेव्हा जाणवतं की खरंच मी माझं आयुष्य जगलीच नाही, खरंच त्या क्षणाचा मला आनंद घेताच आला नाही, मी माझं आयुष्य जगायला पाहिजे होतं, मी आनंदाने राहायला पाहिजे होतं, मी या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करताना त्याच्याही इच्छा जपायला पाहिजे होत्या. दुर्दैव की तो आपल्या आयुष्याचा शेवटचा टप्पा असतो. उद्या काय होईल याची शाश्वती नसते. मग आजचा दिवस आपण का नाही जगायचा? हा मेसेज महिला दिनाच्या दिवशी फक्त महिलांनाच नाही आहे, तर पुरुषांना सुद्धा आहे. कारण महिला व्यक्त होतात, पुरुषांना व्यक्त व्हायला वेळ नसतो किंवा पुरुषांना व्यक्त होता येत नाही किंवा त्यांनी कधी कुणाला व्यक्त होताना बघितलं सुद्धा नसतं. मनातच त्या सगळ्या गोष्टी राहतात. आपल्याला एकदाच आयुष्य मिळतं आणि हे आयुष्य काटकसरीने नाही तरी फ्रीडम आयुष्य जगलं पाहिजे. आपल्या मनातलं शेअरिंग जर आपण आपल्या व्यक्तीजवळ व्यक्त करत नसू तर त्या कुटुंबाचा काय अर्थ? म्हणून फक्त फक्त कुटुंब, मुलं आणि जबाबदारी यात राहू नका, तर आजचा क्षण जगायला शिका. मीही त्याचप्रमाणे सुरुवातीचे पुष्कळ वर्ष फक्त करिअर आणि रिझल्ट यामागे धावली आणि नंतर जेव्हा मला कळलं की मलाही माझे आयुष्य ते जगताच नाही आलं, माझे शाळेचे दिवस, माझे कॉलेजचे दिवस मला जगताच आले नाही, तेव्हा कुठे मला जाणीव झाली की आपण आपलंही आयुष्य जगलं पाहिजे, पण ते कसं जगायचं? कारण जबाबदाऱ्याच एवढ्या असतात, आपण त्याला टाळू पण शकत नाही. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, मुलांची स्वप्न, मुलांच्या जबाबदाऱ्या या कधीच संपत नाही आणि आपण ते संपवू शकत नाही. पण त्यातच कुठेतरी आपला आनंद असतो आणि हे करता करता आपण आपलाही आनंद जगू शकतो. तेव्हापासून मी ठरवलं आनंदी आयुष्य जगायचं. आजचा दिवस नाही तर आजचा क्षण जगायचा. उद्या काय होईल माहीत नाही. कित्येक लोक आजची रात्र बघू शकतात पण उद्याचा दिवस नाही. म्हणून आजचा क्षण जगायला शिका.